जिल्हा परिषद पंचायत समिती निव निवडणूक पार पडली. त्याच्यात अ, काहीशा मताने माझा पराभव झाला. सर्वप्रथम कैलासवासी अजितदादा पवार, कैलासवासी सदाशिवराव मंडलिक, कैलासवासी नरसिंहराव पाटील साहेब, कैलासवासी अ, कुपेकर साहेब, या सगळ्यांना मी विनम्र अभिवादन करतो. नंदाताई आणि राजेशदादांनी माझ्यावर विश्वास दाखवून जी मला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर अ, पक्षाच्या चिन्हावर अ, अडकूर जिल्हा परिषदेतून माझ्या मिसेसला सौ अलकनंदा अंबादास पाटील यांना अ, एक उमेदवारी जाहीर करून जो बहुमान केला, ते त्याच्याबद्दल त्यांचं सगळ्यांचं मी मनापासून धन्यवाद करतो. आणि माझ्या या मतदारसंघातून ज्या बी अ, मायबाप जनतेनं माझी पाठराखण केली, त्या सगळ्यांना सगळ्यांना मी धन्यवाद करतो. त्यांची पाठराखण माझ्याशी अशीच राहावी आणि याच्या अगोदर ज्या पद्धतीने मी धडाडीने काम केलं आहे, त्याच्याहीपेक्षा डबल ताकदीनं मी माझ्या समाजासाठी, माझ्या अडकूर मतदारसंघासाठी आणि माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी मी कार्यरत राहीन. ते त्या त्याच पद्धतीने माझ्या सहकारी मित्र, इष्टमित्र, पाहुणेपैक ग म्हणजे राष्ट्रवादी गट म्हणून जे माझे सहकारी मित्र आहेत, ज्यांनी माझ्यासाठी सगळ्यांनी दिवसाचं रात्र केली, रक्ताचं पाणी केलं आणि राबले आणि एवढं माझ्याकडे मला मताधिक्य दिलं, त्याबद्दल मी सगळ्यांचं मनापासून धन्यवाद करतो. आणि इथून पुढेही त्यांचा असाच आशीर्वाद माझ्या पाठीशी राहावा आणि त्यांच्यासाठी इथून पुढेही हा एक सर्वसाधारण कार्यकर्ता सा वर्षाचे बारा महिने त्यांच्यासाठी कामात राहील असं आश्वासित करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
बातमी तुमची, साथ आमची.